निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. चालणं हे फक्त आपल्या आरोग्यासाठीच फायदेशीर नाही, तर यामुळे झोपेची गुणवत्ता देखील सुधारू शकते. त्यामुळे झोप न येण्याची समस्या दूर होते, असं एका नवीन रिसर्चमधून समोर आलं आहे. यामध्ये असं आढळून आलं आहे की जे लोक नियमितपणे चालतात त्यांना रात्री चांगली झोप येते आणि दिवसा जास्त ऊर्जा मिळते. चालण्याने शरीराला आराम मिळतो आणि मानसिक ताण कमी होतो. याशिवाय चालण्याने शरीराच्या सर्केडियन रिदममध्ये सुधारणा होते, ज्यामुळे झोपेचे चक्र नीट होतं. याबरोबरच चालण्याचे आरोग्याला अनेक फायदे होत असतात. चालण्यामुळे शरीर थकते आणि रात्री चांगली झोप लागते. चालण्याने शरीरातील एंडोर्फिन हार्मोन्स बाहेर पडतात, ज्यामुळे तणाव कमी होण्यास मदत होते. तणाव कमी करून झोपेची गुणवत्ता सुधारते. चालण्याने मन शांत होते आणि चिंता कमी होतात. यामुळे रात्री चांगली झोप येते. नियमित चालण्याने दिनचर्या सुधारते आणि शरीराला ठराविक वेळी झोपण्याची आणि जागं होण्याची सवय लागते. चालण्याने शरीराचे तापमान थोडे वाढते आणि नंतर हळूहळू कमी होते. हे शरीराला झोपेसाठी तयार करते. तसेच नियमित व्यायामामुळे शरीराला आराम मिळतो आणि मानसिक ताण कमी होतो, ज्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते. त्याचबरोबर निरोगी आहारामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते आणि दिवसा अधिक उत्साही वाढते. तसेच जे लोक स्ट्रेस मॅनेजमेंट करतात त्यांना देखील चांगली झोप येते आणि संपूर्ण दिवस उत्साहात जातो.